आत्मा नमस्ते ग्रँडमास्टर.
आत्मा नमस्ते मॅम.
आत्मा नमस्ते मॅम.
तर
आत्मा नमस्ते सर्वांना.
ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत तुम्ही जुडले आहात आणि मीनाताई त्यांचा प्रवास आज आपला रेकी सोबतचा शेअर करत आहे.
नमस्ते सर्वांना. आत्मा नमस्ते.
बोला मीनाताई.
माझं नाव मीना तिडके, मी जवळा बाजारहून आहे. आणि रेकीमध्ये नाही का मला मनीषा देशमुख यांनी व्हिडिओ टाकले होते आरोग्यासाठी नाही का, त्यामध्ये रेकी करून पाहताय तुम्ही. आवाज येतोय मॅडम?
हो, आवाज येतोय.
आवाज येतोय?
हो हो, एकदम क्लिअर.
हा, मग त्याच्यामुळे मी आरोग्यासाठी नाही का रेकीला जॉईन झाली मॅडम. हा, माझ्या नाही का आरोग्याची खूप इश्यू होती.
बर.
हा, एक तर मला नाही का स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम होता, स्लिप डिस्क.
ओके.
आणि मणक्यामध्ये सुद्धा माझ्या गॅप होते. आणि मायग्रेनमुळे नाही का कानाला माझ्या एक ठणक होती, 5 वर्ष झाली. त्यानंतर ऍसिडिटीचा बी भरपूर त्रास होता. त्याच्यामुळे कमरेमध्ये नाही का गॅप असल्यामुळे माझे डोळे लपलप करायचे आणि लाल व्हायचे. हा, ते डोळे लाल होणं बंद झाले माझे. हा, आणि 5 वर्षापासून मायग्रेनचा त्रास होता, ते कानाला ठणक होती माझ्या. फर्स्ट डिग्री सेकंड डिग्री मध्ये नाही का थोडी कमी झाली होती. आणि आता नाही का कंटिन्यू मॅडम मी हेडफोन लावते, नाही तर नाही का असा घरातला आवाज सुद्धा मला नाही का सहन होत नव्हता. असं कोणी बोलायला बोलायला टीव्ही बी मी बंद करायला लावायची. हा, टीव्हीचा आवाज बी नव्हता सहन होत. आता आपलं ग्रँड मास्टर केलं मी तर कंटिन्यू हेडफोन लावलेले आहेत. कानाला ठणक असते एखाद्या वेळेस, नाही पण तशी नाहीये मॅडम.
पूर्णपणे बंद करायची आपल्याला अधिक मेडिटेशन.
त्याच्यानंतर नाही का मला नाही, भरपूर फरक आहे मॅडम, 90% फरक आहे.
वाव.
त्यानंतर ऍसिडिटी होती मॅडम मला. हा, 9च्या नंतर नाही का आमच्या इथं दुकान आहेत ना, त्याच्यामुळे उशीरा येतात. 9च्या नंतर मी जेवतच नव्हते. आता तो बी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, मी कधी बी जेवते मॅडम. ऍसिडिटी वगैरे काहीच नाहीये. आमच्या शेजारी डॉक्टर आहेत ना, त्या बी म्हणत होत्या काही आहारामध्ये काही चेंज केला काय तुम्ही, म्हणजे तुम्ही येतच नाही म्हणजे दवाखान्यामध्ये. आणि <laughs> डोळे बी कंटिन्यू लपलप करायचे आणि ते बी बंद झाले. त्यांनी सांगितलं होतं मला की आता ते जर डोळे जर लाल जर राहिले पुन्हा तर तुम्हाला त्याच्या बी टॅबलेट सुरू करणं लागतील. तर ते बी बंद झाले मॅडम.
पण ना हे मी पहिल्यांदा ऐकलं आहे की काय म्हणू आपण, स्लीप डिस्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे डोळे लाल होतात, हे पहिल्यांदा ऐकलंय ना?
हो मॅडम, माझी गादी सरकलेली होती, त्या मणक्यामध्ये नाही का 4 ठिकाणी गॅप आहेत माझ्या.
अच्छा.
आता मी मांडी घालून बसली मॅडम, असं बसताच येत नव्हतं मला. मी तुम्हाला म्हणजे मधात नाही बसता येत मला, आता तेवढा प्रॉब्लेम नाहीये, खाली बी बसता येऊ राहिला आता.
खूप सुंदर. आणि आपण असं पण म्हटलं होतं सगळ्यांच्या समोर की तुम्ही केव्हा मांडी मारसाल ना स्वतः स्वतःची, तुमचंही तुम्हाला कळणार नाही, नकळत त्या सगळ्या प्रोसेस होऊन जातील आणि आता मांडी मारता येते. Thank you universe. <laughs>
नाही तर मॅडम मला वाटायचं की काहीच नाही, पूर्ण निगेटिव्ह एनर्जी भरली होती अंगामध्ये. मध्यात तर मॅडम तुम्हाला सांगताय, तुम्ही हसता, मी नवीन नवीन साड्या घालणं सुरू केल्या होत्या. आता यांना म्हणलं मी वाचत नाही बापा. म्हणजे एक एक प्रॉब्लेम होता मॅडम खूप. मी तुम्हाला पहिल्यांदा फोन केला होता ना, तेव्हा सांगितलं तुम्ही म्हणे असे प्रॉब्लेम तरी किती तुम्हाला. खूप मी आरोग्यावर नाही मॅडम, म्हणजे 90% जवळपास निरोध.
आता पण नवीनच साड्या घाला, मात्र अधिक नवीन साड्या जमा करा. छान आहे ना?
हो मॅडम.
आता जावं लागेल असं वाटत नाही ना आता?
नाही नाही मॅडम. नाही मॅडम, ती मायग्रेनमुळे मला इतकी भयानक चक्कर असायची, मग ऍसिडिटी व्हायची आणि मग नाही का चक्कर यायची, मला काहीच समजत नव्हतं. ते बीपी लो व्हायचा काय व्हायचं काहीच नव्हतं समजत, पूर्ण थंडगार अंग पडायचं मग. आणि डोकेदुखी बी इतकी भयानक होती लगे 3-3 दिवस डोकं नव्हतं राहत माझं. आता डोकं म्हणजे आपलं ग्रँड मास्टर आली तेव्हापासून दुखतच नाहीये मॅडम. कानाला जे कान दुखायचं त्याच कानामध्ये मी घातलेला हेडफोन आता.
शाबास.
असं वाटत नाही. आणि एखाद्या वेळेस जर वाटलं ना मी सिम्बॉल टाकते मॅडम त्याच्यावर, लगेच थांबते.
खूप सुंदर.
पाय दुखायची त्याच्यानंतर नाही का मॅडम माझा HB सुद्धा 4 वर्षामध्ये मला नाही का 7 पॉईंट रक्त राहायचं माझ्या अंगामध्ये, आता 10 पॉईंट झालेले. इतके टॅबलेट हे घ्यायची आणि जशी ग्रँड मास्टर आली ना तसं टॅबलेट तर पूर्ण बंद झाले, घेतच नाही मी.
सगळ्यांना सुद्धा खूप आनंद होत आहे तुम्हाला ऐकून. खरंच.
आमच्या घरी बी म्हणत होते मॅडम, म्हणून ताईला बी म्हणत होते, मग त्यांना बी मी ग्रँड मास्टर करायला लावणार आहे.
नक्कीच.
ब्रह्मांडाचे धन्यवाद मॅडम आणि तुमचे सुद्धा धन्यवाद.
<laughs> खूप छान, खूप छान.
मॅडम माहिती का, पुन्हा आणि का 11 वर्षामध्ये मी स्वतःसाठी पहिल्यांदा वेळ काढला इतका. नाही तुम्ही म्हणायची काही बी असलं ना की मला वेळ भेटेल का नाही. आणि ते मेडिटेशन सकाळी उठून हे नाही तर नाही का ते मी म्हणत राहते तुझ्याकडून होणार नाही, तो झोप पाहिजे. म्हणजे अक्षरशः मी ते मायग्रेनच्या गोळ्या घेऊन झोपायची नसते. आता सकाळी मेडिटेशन तर उठते आणि दिवसभर बी आपल्या क्लासला, काम झाल्यानंतर मी पुन्हा मेडिटेशन.
खूप सुंदर.
सगळ्यांना फरक जाणवायला माझ्याबद्दल.
खूप छान. तुम्ही रेकी कोणाकोणाला दिली?
रेकी मी माझ्या मुलीला दिली मॅडम. तिला तुम्हाला म्हणलं ना बालदमा होता, म्हणजे बऱ्यापैकी खूप चांगला कव्हर झाला मॅडम तिच्यावर. तिला अशी वॉमिटिंग व्हायची, मी तिची फुफ्फुस वगैरे क्लीन करते, सकाळच्या मेडिटेशन मध्ये बी तिला रेकी देते. आता नाहीच आहे मॅडम, या 2 महिन्यात नाही तिला आईस्क्रीम वगैरे नाही तर काही बी म्हणजे खाल्लं नाही तरी सुद्धा तिला नाही का तिचा दमा वाढायचा, तिला श्वास घेतात नव्हता, कंटिन्यू खोकला असायचा.
मला असं वाटतं की क्लासला ऍडमिशन घेतलं होतं मीनाताई, त्यानंतर सुद्धा तिला एक वेळ दमाचा अटॅक आला होता आणि खूप आजारी होती ती.
एक सेकंद खोकला नव्हता. हो, झालं. हा हा.
हो ना?
हो, खूप आजारी होती मॅडम. हा, तिला नेलं मी दवाखान्यामध्ये, पण तिची फुफ्फुस क्लीन करायची, तेवढा त्रास झाला नाही मॅडम. जेवढा व्हायचा ना तेवढा नाही झाला तिला.
आणि
तिला ते तुम्ही हे बी दिलं होतं त्याच्यानंतर पेंडॉल गळ्यामध्ये घालायला.
येस.
त्याच्यानंतर मॅडम मी अजून एक सांगते, मी बेसिंगला रेकी दिली होती.
एक वेळ परत बोला, काय बोलल्या?
आमचं बेसिंग नाही का?
एक वेळ परत बोला, मला ऐकू नाही आलं.
बेसिंगला रेकी दिली होती मी बेसिंगला. आमचं बेसिंग नाही का बंद होते ते, आणि ते नाही का म्हणजे आता नाही का म्हणजे आपण काढूनच टाकू, ते नेहमी नेहमी बंद होते. मग नाही का मी रेकी दिली मॅडम त्याला, म्हणजे डिसीज एनर्जी पूर्ण बाहेर निघून जाऊ दे. तर ते बेसिंग नाही का मी सेकंड डिग्रीला मी त्याला नाही काय हील केलं होतं, समजा एनर्जी दिली होती. ते तेव्हापासून आतापर्यंत बंद पडलं नाही, नाही तर एका महिन्यात बंद पडायचं ते.
<laughs>
मी सांगत नाही, फक्त माझ्या पुतणीला माहिती आहे.
खूप छान.
सगळेजण म्हणे आता ते बेसिंग काढून टाकायचं, मग कसं काय दुरुस्त झालं, कसं काय?
खरोखर डिसीज एनर्जी निघून गेली बाहेर.
निघून गेली मॅडम. तेव्हापासून बंद बी नाही पडलं. आता 5 महिने होत आले मॅडम, नाही एका महिन्यात बंद पडायचं.
छान, खूप मस्त. काही कामांना रेकी
आणि पुन्हा नाही का मी माझ्या आईला रेकी दिली होती मॅडम. आईला रेकी दिली होती मी. माझ्या आईच्या नाकातून नाही का ब्लड, आणि आमच्या आईचं कसं असते माहिती का, म्हणजे आता एखादा प्रॉब्लेम जर आला तर आईचं ऑपरेशन म्हणजे नक्की होतेच. खूप ऑपरेशन झाली आईची. मग ते म्हणे डॉक्टर म्हणाले की आता यांचं नाही का हार्ट वाढलं आणि आईला नाही का याची गोळी होती मॅडम, आपले गोळीचं नावच आहे त्यामुळे नाही का नाकातून कंटिन्यू होता आईच्या.
शुगर? हा?
नाही, शुगरची नाही मॅडम.
अच्छा.
पॅरालिसिसचा अटॅक आला होता, त्याची रक्त पातळ व्हायची गोळी होती आईला.
बरोबर.
मग नाही का मग मी रेकी दिली आईला. मग आईला म्हणलं मी नाही का तू विचार करू नको, निगेटिव्ह विचार करू नको, तुझं ऑपरेशन यावेळेस होत नाही म्हणजे होतच नाही. आणि मी 2-3 वेळा सकाळच्या मेडिटेशन मध्ये मी हे केलं होतं, तर मॅडम ते खरंच ब्लड थांबलं आईचं.
खूप छान.
आणि ते पहिल्या वेळेस झालं, पहिल्या वेळेस झालं. नाही तर आईचे भरपूर ऑपरेशन झालेले. आणि सगळेजण म्हणे आता आईच नाही का एकदा प्रॉब्लेम आला की ते होतेच. म्हणजे तुम्ही कोणीच म्हणू नका आता यावेळेस आईचं होत नाही, मला माहिती मी रेकी देईल.
खरं आहे. ते विचार ते होते की तिचं काही झालं की तिला ऑपरेशनचीच गरज पडते, हे तिच्या मनावर बिंबवून ठेवलं होतं आणि त्या विचारांमुळे पुन्हा पुन्हा तिला त्याच एनर्जी, त्याच गोष्टी तिच्यासोबत व्हायच्या.
खूप खूप धन्यवाद मॅडम. हो ना मॅडम.
खरंच आहे. खूप छान.
आता निगेटिव्ह एनर्जी मॅडम, आता म्हणजे निगेटिव्ह विचारच येत नाही. आणि मॅडम, अजून रेकीमध्ये येऊन नाही का आयुष्याची काळजी नाही राहिली. नाही तर मला नाही का नेहमी काळजी वाटायची, माझ्या मुलीचं मग कसं होईल. आता नाही का अशी काळजी वाटत नाही, बिनधास्त झाली मॅडम.
<laughs> सगळ्याच बायकांना बऱ्याच वेळा मला जर काही झालं ना, तर मग माझ्या मुलांचं काय होईल? बघा ना, मी साड्या वापरून घेऊ दे, सगळ्यात जास्त जीव त्या साड्यांमध्ये, दागिन्यांमध्ये.
हो ना मॅडम, आयुष्याबद्दल काळजी नाही राहिली मॅडम आता खरंच.
असं पण वाटलं असेल ना की मला जर काही झालं तर दुसरं लग्न करतील, असंही वाटलं असेल ना?
मॅडम, आता सांगते तुम्हाला, तसं नाही वाटलं मॅडम, पण मुलीची काळजी वाटायची, आता ती काळजीच नाही राहिली मला.
खरंच आहे. जेव्हा ते डिप्रेशन असतं तेव्हा तसं होतंच.
आणि माझ्या मुलीला बी माझ्यामध्ये फरक वाटतो.
आता हसू येतोय त्या गोष्टीवर. मीनाताई, तुमचंही तुम्हाला हसू येतोय किंवा फक्त मीनाताईच नाही तर आपण सगळेजण त्या अवस्थेमधून गेलेलो आहे. ओके, माझ्यासहित त्या अवस्थेमधून गेलेलो आहे. पण ना ऊर्जेसोबत जोडल्यानंतर आपण जे बिनधोक होतो, बिनधास्त होतो, ऊर्जा आपल्याला जो विश्वास देते ना, आता त्या प्रसंगाचा हसू येतो. खरं सांगा, तसा विचार केला की रडू यायचा की नाही सगळ्या गोष्टींचा? खूप रडू यायचा. आज आपण सगळेजण हसतो आहे ज्या विषयावर आपण कधीतरी खूप टेन्शन मध्ये होतो. आणि किती इनोसंटली मीनाताई सांगत आहेत, किती त्या बोला.
काहीच नाही मॅडम.
खूप छान.
फक्त आजारासाठीच मॅडम मी रेकी जॉईन केली. आजार सुद्धा कमी होतील मॅडम.
बरं. मग
खूप आजारावर कमांड मिळाली.
येस, आजारांवर पूर्ण कमांड मिळवली असं म्हणूया. आणि खरंच खूप छान, खूप सुंदर पण दिसत आहात तुम्ही आता. एक जो चेहऱ्यावरचा ग्लो आहे ना, तो वाखाणण्यासारखा आहे. ते टेन्शन कुठेतरी गेलेलं आहे. आणि
हा चेहरा बी मॅडम माझा खूप छान झाला.
मग रिव्हर्स जर्नी किती वर्षांनी झाली तुमची?
रिव्हर्स जर्नी मॅडम 18 वर्षांतरी केली मी.
18 वर्षांनी केली.
अजून नाही का तरी मी ग्रँड मास्टरचे मेडिटेशन कमी पडले मला, नाही तर खूप समोर असते मॅडम.
पुढच्या 2 महिन्यात होऊन जाऊ द्या.
हो मॅडम.
आहे ना? हा. आणि जर आपण हेल्थवर काम केलं मीना, ते खरंच खूप तुमचं कौतुक वाटते की एवढ्या सगळ्या गोष्टींमधून बाहेर येणं खरंच सोपी नाहीये.
हो.
एवढ्या सगळ्या गोष्टी स्वतःला कव्हर करून आज या पद्धतीने आहे की मी किती दिवस झाले आता गोळ्यांची गरजच नाहीये ताई.
हो ना.
नाही मॅडम, गोळ्या मी रेकीमध्ये आले तेव्हापासून गोळ्या नाही घेतल्या.
वाव.
एखाद्या वेळेस जर समजा आता कमरेचं जर वाटलं ना, आता लग्नामध्ये खाली बसण्यात आलं तेव्हा घेतल्या. पण आता तर मी बेडवरती सुद्धा मांडी घालून बसलेली, नाही मांडी घालताच येत नव्हती मला. रात्री जर बेडवर जर झोपलं मॅडम, मला असं आडून फिरवता येत नव्हतं, इतकी माझ्या त्या याच्यामध्ये मणक्यामध्ये ठणक असायची. भयानक उठताच येत नव्हतं मॅडम मला. आता ती ठणक तर रेकीमध्ये आली तशी नाहीच आहे.
खूप छान. Thank you ब्रह्मांडीय ऊर्जा, खूप धन्यवाद. अशीच कृपा मीनावर राहू देत आणि मीनाला कायम ऊर्जेसह जुडलेलं राहू द्या. कायम मीनाला छान ऊर्जावान राहू द्या. खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. तर मीनाताई, जसं आपण आपल्या कमांड आपल्या आरोग्यावर स्वतः मिळवली आहे, स्वतःचीच त्या ऊर्जेचा वापर केलेला आहे, तसं आयुष्यातल्या इतर गोष्टींवर केला आहे का? जसं रिलेशन, जसं आर्थिकता, जसे काही असलेले स्पेशली काही प्रश्न?
हो, देते मॅडम, मी केलेली आहे.
यावर काम केलं आहे आणि
त्याचे हा मॅडम, हो मॅडम, देते मी रेकी. आणि माझे स्पेशल अनुभव दोन याच्यावर आले ते
हे तुम्ही ऐका मीनाताई, जे पब्लिकली शेअर करू शकता तेच बोला. ओके, हा बोला.
हो मॅडम, बस एवढीच एवढेच दिलेले आहेत मॅडम.
ओके.
माझ्या मुलीला वगैरे हिलिंग वगैरे करते, घराची होम हिलिंग.
मग घराची एनर्जी चेंज झाल्यासारखं वाटते आपल्याला?
हो मॅडम, हो झाली.
खूप सुंदर. खूप.
आणि पुन्हा मॅडम माझी चिडचिड पूर्ण थांबली, शांत झाली मी. नाही तर नाही का माझ्या मुली बी, माझी मोठी मुलगी म्हणे मम्मी तू शांत झाली रेकीमध्ये गेली तशी तेव्हापासून, नाही तर चिडचिड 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 व्हायची मला.
अच्छा, आता आपल्या मनाच्या विरुद्ध एखादी घटना, एखादी गोष्ट झाली तर आपली रिएक्शन काय असते?
नाही मॅडम, शांत राहते मी आता.
खूप सुंदर. खूप खूप छान. तर मीनाताईंना ज्यांना ज्यांना प्रश्न विचारायचे होते ते लोक सज्ज आहेत. बरोबर. नेहा.
मीनाताई, तुम्ही किती मेडिटेशन करता रोज?
मी 3 करते. एक ग्रँड मास्टरचा करत असते.
आवाज येतो माझा? तीन करते.
हो येते.
ग्रँड मास्टरला आले तर कसं वाटतं तुम्हाला?
हा, खूप छान वाटते.
खूप छान दिसत आहे तुम्ही आज.
हो, thank you.
तुम्ही रोज साडीवर राहता, सलवारवर बघितलं, खूप छान दिसत आहे.
हा, thank you.
Bus ma'am.
Bhagyashree प्रश्न विचारते आहे.
आत्मा नमस्ते सर्वांना. मीनाताई पण खूप छान दिसत आहेत. मीनाताई, तुम्हाला मला असं विचारायचंय की तुम्ही एवढ्या सर्व आजारांवर मात केली, तर इतरांना तुम्ही काय सल्ला देईल, काय सांगाल की रेकी काय आहे आणि रेकीमध्ये आपण आलो तर काय होतं, हे तुम्ही कसं सांगाल इतरांना, ते सांगा.
हा, मी सगळ्यांना सांगेन रेकी जॉईन करा. रेकीमध्ये येऊन भरपूर फायदे, आजारावर बी, आर्थिकता, आपले सगळेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, आध्यात्मिक प्रगती वाढते. त्याच्यामुळे रेकी सगळ्यांनीच केली पाहिजे.
डॉक्टर साहेब, स्पेशली प्रश्न येणारच ना मीनाताईंसाठी सुद्धा.
मीनाताई नाहीच आहेत ते. मला त्या मीनाताई तिथं नाहीच आहेत, दुसऱ्याच कोणतरी मुलाखत देते, त्यामुळे कुणाला प्रश्न विचारू?
ज्या कोणी दुसऱ्या मुलाखत देत आहेत त्यांना प्रश्न विचारा मग आता. खरंच कौतुक आहे.
मीनाताई कुठे गेल्या हो? तुम्ही कोण मुलाखत देताय? मीनाताई नाहीये तिथं. त्या मीनाताई कुठे गेल्या? अशा रडवेल्या आवाजात बोलायच्या आणि सतत कंप्लेंट करायच्या, त्या मीनाताई कुठे गेल्या? तुम्ही दुसरेच कुणीतरी आलाय मुलाखत द्यायला.
यालाच म्हणायचं मीनाताई की हे माझं बेस्ट व्हर्जन आलेलं आहे. आहे ना? एक वेगळी मीना मी आली आहे.
हो ना मॅडम. हो
माझ्या मुलांसाठी हवी असलेली मीना, माझ्या मुलांना जी आई हवी आहे ना, ती आई मी आता पुन्हा जी अपेक्षा मी संपवत चाललेली होती, बरोबर ना, जे स्वप्न माझे मुरगळत चाललेले होते, कुठेतरी मी ज्या दिशेने चालली होती ती दिशाच बदलली आहे. मी स्वतःला अपग्रेड केलं आहे, स्वतःचं बेस्ट व्हर्जन क्रिएट केलेलं आहे. खूप सुंदर मीनाताई. आपल्या लेकरांना सुद्धा आपण असेच हवे असतो, छान, हसरे, आनंदी, आणि त्यांच्यासाठी त्यांच्या वयासारखे आपण टिकलो पाहिजे अशा पद्धतीचे हवे असतात. आजारी आई कोणत्याच बाळांना आवडत नाही. आवडते का? नाही आवडत.
नाही मॅडम.
आता तुमच्या मुलांमध्ये, मुलींमध्ये सुद्धा खूप बदल जाणवत असेल मीनाताई तुम्हाला. तुमचं रिलेशन सुद्धा, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना आई मुलांचं, आपलं काही दुखलं की मुलांना थोडंसं दूर लोटलं जाते, दुरावा होतो, होतोच ना, साहजिक आहे, कारण शरीराच्या वेदना असतात. आणि आता मात्र एक जास्त असं प्रेम, त्या सगळ्या गोष्टीला एनर्जी टिकते ना, की नाही?
हो मॅम, हो.
जसं मंजुळाताई, अगोदरचं ते रिलेशन मुलांसोबतचं आणि काय बदल होते मंजुळाताई सांगतील आता. या परिस्थितीमध्ये मुलांसोबतच्या रिलेशन मध्ये खरंच काय बदल होतो?
मॅडम, ज्यावेळेस आपण आजारी असतो त्यावेळेस मुलं जरी आपल्या जवळ आले की आपली खूप चिडचिड होती आणि ती मनाची कुठेतरी घालमेल असती की मी यांच्यासाठी काही करू शकत नाही बाबा, यांना आता खरं वेळ देण्याची गरज आहे आणि त्यावेळेस आपण आजारी म्हणून पडलेला असतो आणि खूप म्हणजे ती वेळ सांगता येत नाही आपल्याला ती आणि व्यक्तही करता येत नाही, असं बोलताही येत नाही, कारण ते समजायला त्यांचं वय लहान असतं, आपण त्यांच्यावर तो रागा काढू शकत नाही.
हां. हो.
तर ती अवस्था खूप वेगळी असते मॅडम. पण आता आहे ना, आता त्याच्यातून बाहेर निघालोय आम्ही.
खूप सुंदर. खूप सुंदर. काय सांगशाल मीनाताईंबद्दल मंजुळाताई?
मीनाताई तर आज खूप छान दिसत आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांची रिव्हर्स जर्नी दिसतेय म्हणजे. आणि मीनाताईंना मी असं विचारेल की त्यांनी आध्यात्मिक याच्यामध्ये त्यांचं म्हणजे कशी प्रगती आहे मेडिटेशनद्वारे?
आध्यात्मिक लेवल वाढल्यासारखं तुम्हाला वाटते का?
हो मॅडम, आध्यात्मिक लेवल तर वाढली ना माझी. छान मी मेडिटेशन करते सकाळी बी, ऊर्जावान वाटते मॅडम. एखाद्या वेळेस जर आपण जर पाय वगैरे दुखत असले रेकीचा तरी मॅडम की असं वाटते, आपण म्हणतो डिसीजन एनर्जी बाहेर निघून जाऊ दे, गरम वाफ तेव्हा जाणवते. म्हणजे आध्यात्मिक प्रगती वाढलीच की मॅडम.
हो.
अच्छा, मी बोलणार ते होणार असं होते कधी कधी?
हो हो, होते मॅडम.
होतं मॅडम.
मॅडम आणि कंटिन्यू माहिती का तुम्हाला, मी क्लासमध्ये कधीच प्रश्न विचारला नाही.
नाही.
मी प्रश्न विचारायच्या अगोदर मला नाही का त्या प्रश्नाचं उत्तर मिळायचं मॅडम तुमचं. आणि सेकंड डिग्रीला मॅडम सकाळी मेडिटेशन एखाद्या वेळेस जर उठली नाही की तुमचा आवाज यायचा मला आत्मनमस्ते म्हणून. एवढंच काय तर माझ्या मिस्टरांना सुद्धा तुमचा एक दिवस आवाज आलेला आहे. म्हणजे मी किती कनेक्ट झाली मॅडम तुमच्यासोबत. <laughs> त्यांना म्हणलं मी, मॅडम पहा तुम्हाला जर आवाज येते मॅडमचा तर तुम्ही करा मग मेडिटेशन, आहे की नाही मॅडम? म्हणजे ब्रह्मांडातूनच आवाज येते ना त्यांना.
नक्कीच, तो ब्रह्मांडाचाच आवाज आहे. तो तुम्हाला आत्मा नमस्ते करतो. चल उठ मीना, चल उठ, आत्मा नमस्ते. <laughs>
त्यांनी सुद्धा उठून पाहिलं मॅडम, त्यांना वाटलं मी मेडिटेशनच करते, मी झोपलेली होती, पण तुमचा आवाज आला लगे असं मोबाईल बंद होते.
या गोष्टीवर शब्द नाही आहेत आता.
Thank you madam तुमचे.
आहे ना?
हो ना, thank you madam.
अनेकांच्या बाबतीमध्ये अशा गोष्टी होतात की मॅम तुम्ही मला मला लिंकच सापडत नव्हती आणि तुम्ही मला जरूर लिंक पाठवली, <laughs> दुसरी कोणती लिंक कनेक्ट केली आणि मी आले. त्या आपल्या एक काय नाव आहे आपल्या ह्या सुलभाची आई, तर त्यांना रेकीमध्ये आल्याही नव्हत्या. त्यांना कुठून तरी बरोबर 5 वाजता ती लिंक जॉईन व्हायची. डायरेक्टच मोबाईल सुरू व्हायचा <laughs> त्या झोपलेल्या असताना. आणि त्या उठून बसायच्या मेडिटेशनला. मी म्हटलं या इंदुताई खेडकर यांचं ना ऍडमिशन झालेलं नाही आपल्याकडे. आणि बिलकुल आपण कधी कधी सेशनमध्ये first, second, third, master, grandmaster, angel कुठलंही मेडिटेशन घेतो ना, ते कुठल्याही मेडिटेशनला कशा काय 2, 4, 8 दिवस झाले मला दिसत आहेत. त्या आपोआपच कनेक्ट व्हायच्या. <laughs> मग त्यांच्या लेकीने त्यांना ऍडमिशन घेऊन दिलं आणि ग्रँडमास्टर केलं. तर येस, असं होतं कधी कधी. मज्जा आहे. आहे ना? काय संदेश देसाल तुमच्या 4 मैत्रिणींना तुम्ही?
मला तर वाटतं मॅडम, सगळ्यांनी नाही का रेकीमध्ये यावं, आपलं आरोग्य सुधारावं आणि रेकीमध्ये येऊन सर्वच गोष्टीमध्ये कमांड मिळते, आर्थिकता, आध्यात्मिक प्रगती वाढते. त्यामुळे सगळ्यांनी नाही का रेकी करावी.
नक्की. खूप धन्यवाद.
एवढंच मॅडम.
खूप खूप धन्यवाद. नक्कीच.
खूप धन्यवाद मॅडम. ब्रह्मांडाचे सुद्धा खूप धन्यवाद, तुमचे बी धन्यवाद. Thank you madam.
आणि खूप सुंदर मॅडम, मला बोलता येईल, अनेक सगळ्या गोष्टीचे प्रश्न होते. हे आपलं प्रशिक्षण केंद्र आहे, लोकांना जे बघायचं असेल ते लोक बघतील, आपल्यामधून चांगलं जे घ्यायचं असेल ते घ्यायचं असेल तर नक्कीच ते निवडतील. पण एवढं लक्षात ठेवा, आपण स्वतः कधीच कुठल्याच गोष्टीसाठी घाबरायचं नाही. आपण म्हणजे ऊर्जावान आहे, आपण म्हणजे त्या ब्रह्मांडाचे लेकरं आहे. आपल्याला कुठंच कधीच अडचण येणार नाही, आली तर ती सोडवण्याची क्षमता आपल्यामध्ये पूर्णपणे आहे. Thank you universe, thank you, thank you, thank you, thank you reiki, thank you ब्रह्मांड ऊर्जा.